द्राक्ष हंगाम अंतिम टप्प्यात आहे, त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना खरड छाटणीचे वेध लागले आहे. पुढील हंगामात द्राक्ष घड चांगले तयार होण्यासाठी आणि काड्यांची चांगली वाढ होण्यासाठी द्राक्षाची खरड छाटणी केली जाते. पण जास्त तापमानामुळे द्राक्ष वेलींवर परिणाम होऊन बागेत दोन महत्त्वाच्या समस्या येऊ शकतात. त्या समस्या कोणत्या आहेत आणि त्यावर काय उपाय करायचे याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेऊयात. फळ काढणी झाल्यानंतर द्राक्ष बागेत वेलीला काही काळ विश्रांती देऊन पुन्हा खरड छाटणी घेतली जाते. पण जास्त तापमानामुळे द्राक्ष बागेत काही समस्या येऊ शकतात, त्याचा परिणाम द्राक्ष उत्पादनावर होऊ शकतो. यातील पहिली समस्या आहे वेलीवर डोळे मागे पुढे फुटणे. खरड छाटणीनंतर डोळे एकसारखे आणि लवकर फुटणे अतिशय महत्त्वाचे असते. या प्रक्रियेमध्ये बागेतील तापमान आणि आर्द्रता महत्त्वाची जबाबदारी निभावते. खरड छाटणीवेळी काड्यांची जाडी कमी जास्त असू शकते, त्यानुसार त्यावरील डोळ्यांची जाडी सुद्धा लहान मोठी असू शकते. त्याचा परिणाम डोळे मागे पुढे फुटण्यामध्ये होतो. वास्तविक काडीवरील डोळे एकसारखे फुटण्याकरिता ओलांड्यावरील प्रत्येक काडीची जाडी एकसारखी असणे गरजेचे असते. खरड छाटणीनंतर सात ते आठ पानांच्या अवस्थेत फुटींची विरळणी व्यवस्थित झालेली असल्यास यावेळी थोडा उशीर लागला तरी फुटी एकसारख्या निघतील. डोळे लवकर व एकसारखे फुटण्याकरता वेलींचे खोड व ओलांडा रसरशीत असणे गरजेचे असते. आता त्या याच्यावर काय उपाय आहेत हे पाहूयात. डोळे मागे पुढे फुटू नये यासाठी खरड छाटणीच्या तीन ते चार दिवसांपूर्वी बोदाम भरपूर पाणी दिले पाहिजे, त्यामुळे ओलांड्याचा रसरशीतपणा वाढेल, त्यामुळे लवकर डोळे फुटतील. बागेतील तापमान कमी करण्यात शेड नेटचा वापर करावा. शेड नेट बागेत लावतेवेळी ओलांड्यापासून साधारणतः दीड ते दोन फूट उंच राहील अशा प्रकारे नियोजन करावे, त्यामुळे तापमान कमी होऊन आर्द्रता जास्त वाढेल, बाग लवकर फुटण्यासही मदत होईल. द्राक्ष बागेत दुसरी महत्त्वाची समस्या येते ती म्हणजे ओलांडा डागाळणे. खरड छाटणीपूर्वी साधारण पंधरा दिवस आधी आपण बागेमध्ये चारी घेऊन खतांचा पुरवठा करतो. चारी घेतेवेळी साधारण तीस टक्क्यांपर्यंत मुळी तुटली तरी त्याचा फायदा होतो. या ठिकाणी नवीन कार्यक्षम अशी पांढरी मुळी तयार होते. ही मुळी दिलेली खते आणि पाणी तितक्याच कार्यक्षमतेने वर उचलून वेलीला पुरवते. पण तीस टक्क्यांपेक्षा जास्त मुळी तुटल्यास मात्र नवीन मुळी तयार होण्यासाठी उशीर लागू शकतो. मुळी तयार होण्यासाठी उशीर झाल्यामुळे नवीन फुटी निघण्याकरिता आवश्यक त्या अन्नद्रव्याचा पुरवठा आणि वापर याचा ताळमेळ बसत नाही, त्यामुळे ओलांड्यावरील डोळे उशिरा फुटतात. बऱ्याचदा आपण चारी घेतल्यानंतर शेणखत आणि खते टाकण्यास उशिरा करतो. जास्त काळ मुळे उन्हात राहिल्यामुळे मुळांच्या पेशी सुकतात, याचाच परिणाम डोळे उशिरा फुटण्यावर होतो. बेचाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेलेल्या तापमानात ओलांड्यावर एकसारख्या तीव्रतेचा सूर्यप्रकाश जास्त काळ राहिल्यास डोळे फुटत नाहीत, त्यामुळे बागेत ओलांडा डागळण्याची समस्या येते. आता पाहूयात याच्यावरती काय उपाय करायचे ते. ओलांडा डागळू नये यासाठी चारी घेतल्यानंतर लगेच शेणखत आणि इतर खते टाकून वेळीच चारी झाकून घ्यावी. बोत पाण्याने चांगला भिजवून घ्यावा. हायड्रोजन सायनामाइडचा कमीत कमी म्हणजे वीस ते पंचवीस मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात वापर केल्यास डोळे लवकर फुटण्यास मदत होईल आणि ओलांडाही डागाळणार नाही.
ओलांड्याची लांबी जास्त असल्यास शेंडाही जास्त जोमाने काम करतो. त्यामुळे ओलांड्याच्या मागील भागातील डोळे एकतर उशिरा फुटतात किंवा फुटतच नाही. त्यामुळे खरड छाटणी करतेवेळी ओलांड्याची लांबी योग्य तितकीच राहील याकडेही लक्ष द्यावे. अशा प्रकारे जास्त तापमानात द्राक्षाची खरड छाटणी करताना समस्या ओळखून उपाय केले तर खरड छाटणीचा योग्य तो फायदा मिळेल. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.